दुपारच्या सुमारास शेतात फण काढणी करीत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे ऐवज पळविल्याची घटना घडली. ही घटना पवनी तालुक्यातील सोमनाळा बुद्रुक येथे घडली. या घटनेत धनराज रामाजी रेवतकर वय 50 वर्षे यांच्या तक्रारीवरून अड्याळ पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी धनराज यांची आई शेतातील तणसाचे फण काढत होती. यावेळी एका दुचाकीवर तीन अज्ञात इसम आले. त्यांनी दुचाकी रस्त्यावर उभी करून शेतात तणसाचे फण काढीत असलेल्या महिलेकडे गेले. यावेळी आरोपींनी महिलेला जमिनीवर पाडून तिच्या गळ्यातील अंदाजे 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे ऐवज चोरून नेले. ही घटना पीडित महिलेने आपल्या मुलाला सांगताच मुलाने तात्काळ अड्याळ पोलीस ठाणे गाठीत आरोपींविरोधात तक्रार दिली. तक्रारीवरून अड्याळ पोलिसांनी आरोपी विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार मस्के करीत आहेत.